बघा, मी आज बनवणार आहे चिकन. तर चिकन बघा बनवण्यासाठी मी ही मसाला करून घ्यायचा आहे. खोबरं भाजून घेतलं आहे, 3 कांदे भाजून घेतलेत मोठे, ही लसण आहे, अद्रक आहे. तर लसण आणि अद्रक आता कुटून घेते. हा सगळा मसाला कुटून घेते. हे चिकन घेतले, चिकन स्वच्छ धुवून घेतलंय 2 पाण्यानं. बघा, तर आपण आता पातलं ठेवलंय गरम करायला. आता हे आपण ह्याला लावून घेऊ, चिकनला लावून घेऊ. लसण आणि अद्रकची पेस्ट आहे. आता हळद टाकूया 4 चमचे, मीठ टाकूया. आता हे व्यवस्थित असं काढून घेऊया. आता 2 पळी तेल टाकूया. हे थोडी तमालपत्र टाकूया आणि आता चिकन टाकूया. आता व्यवस्थित हलवून घेऊया. ह्याच्यात पाणी नाही घालायचं, असंच शिजवून घ्यायचं वाफेवर. प्लेट काढूया आपण, बघूया शिजले का ते. चांगली वाफ आली. हे मी तेलावरच शिजवलंय, परतून घेतलंय. बघूया शिजले का ते. शिजले व्यवस्थित. तर आता एका कढईमध्ये आपण तेल ओतून घेऊ. एक 4 पळी तेल टाकायचं.
आता हे वाटण आपलं वाटून घेतलंय, कांदा खोबरं टाकून वाटून घेतलंय. आता ते ह्याच्यामध्ये परतून घेऊया तेलामध्ये. असं मस्त थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मसाला परतून झालाय, तर आता आपला हा काळा मसाला त्याच्यामध्ये टाकूया. एक वाटी मसाल्याची वाटी आहे. बघा, हा मसाला आता आपला तयार झालाय, परतून झालाय. तर मी हे आता चिकनमध्ये ओतून घेते. शिजवलेल्या चिकनमध्ये हीट मसाला टाकून घेते आणि व्यवस्थित असं परतून घेते. आता हे 2 मिनिटं झाकण ठेवून थोडी एक वाफ आणू. तोपर्यंत पाणी गरम करायला ठेवूया. बघा, त्याच कढईमध्ये पाणी ठेवले गरम करायला.
परतून घेतलेला मसाला टाकला होता तो व्यवस्थित 2 मिनटं एक वाफ आणली आणि हे पाणी आता गरम केलेलं पाणी त्याच्यामध्ये ओतूया. मीठ टाकू आणखीन. तर बघा चिकनला कशी मस्त तरी आली आहे, हे बघा. आता अशा प्रकारे आपले तयार आहे चिकनची झणझणीत अशी रस्सा भाजी.